नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आप्पे पात्रात तुम्हाला मैदा न वापरता अगदी बेकरीप्रमाणे अगदी झटपट आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे स्पॉन्जी असे रव्याचे मिनी केक करून दाखवणार आहे. अगदी झटपट आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे सॉफ्ट स्पॉन्जी मिनी केक कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. एक एक व्हिडिओ करण्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे माझ्या व्हिडिओला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. केक करण्यासाठी 1 कप रवा आणि 4 चमचे साखर घेतलेली आहे. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे साखर घेतलेली आहे. हा रवा जाड असला तरी चालेल, कारण आपल्याला तो मिक्सरमधूनच काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरमध्ये घालूया आणि साखरसुद्धा यामध्ये घालूया आणि बारीक वाटून घेऊया. बघा, बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता हा रवा आणि साखर चाळणीने चाळून घेऊया, त्यामुळे केक छान हलका होतो. आणि आता यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालूया. तेल घालताना कुठलंही वासाचं तेल घालू नका, सूर्यफूल किंवा आपलं नेहमीचं स्वयंपाकाचं रिफाईंड तेल वापरा, त्यामुळे केकला वास येणार नाही. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इथे व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे, ते अर्धा छोटा चमचा यामध्ये घालूया. आणि नॉर्मल टेम्परेचरचं 1 कप दूध घेतलेलं आहे, आता ते यामध्ये घालूया. थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी 1 कप दूध घेतलं होतं, त्यामधलं मला 0.75 कपच दूध लागलेलं आहे. रव्याच्या जाडीनुसार कमी जास्त दूध लागू शकतं. बघा, अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. मी इथे एक नॉनस्टिक आप्पे पात्र घेतलेलं आहे. आता त्याला ब्रशने तेल लावून घेऊया. ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. तर सगळ्या आप्पे पात्राला व्यवस्थित तेल लावून घेऊया. 15 मिनिट झालेली आहेत आणि बघा, रवा छान फुगून आलेला आहे. मी इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता कस्टर्ड पावडर यामध्ये 1.5 टेबलस्पून घालूया. तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नाही घातली तरी चालेल, पण यामुळे केकची छान चव लागते.
चवीपुरतं चिमूटभर मीठ घालूया. अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि आता हे पटापट मिक्स करून घेऊया. तुम्हाला कन्सिस्टन्सी घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे दूधही घालू शकता. एकाच दिशेने व्यवस्थित पटापट फेटून घ्यायचं आहे. बघा, असं रिबीनप्रमाणे याचं मिश्रण तयार करायचं. खूप घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे दूध घालून पातळ करून घेऊ शकता. आता मी इथे एका प्लेटमध्ये लाल, पिवळी आणि हिरवी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मैदा किंवा रवा घालायचा आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे केकमध्ये टाकल्यानंतर, त्यामुळे टुटी फ्रुटी आपण केकमध्ये टाकल्यानंतर तळाशी जाऊन बसणार नाही, आपण जिथे टाकले तिथेच ती राहते. आणि आता यामध्ये ही टुटी फ्रुटी घालूया. आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. थोडीशी मी वरून टाकण्यासाठी ठेवलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल आप्पे पात्राला मी अगोदरच लावून ठेवलेलं होतं, त्यामध्ये एक एक चमचा घालूया, एक एक टेबलस्पून घालून घेऊया. खूप जास्त गच्च पण भरायचं नाही, कारण केक फुगण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची आहे. सर्व आप्पे पात्रात एक एक चमचा मिश्रण भरून घ्यायचं आहे. सर्व आप्पे पात्रात केकचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता याच्यावर थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेऊया. आता हे हलक्या हाताने एकदा टॅप करून घेऊया. मी इथे एक लोखंडी तवा घेतलेला आहे. तुमच्या वापरात नसलेला एखादा तवा घेऊन तुम्ही 5 मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. केक करण्याच्या अगोदरच आपल्याला तवा 5 मिनिटे गरम करून घ्यायचा आहे. तवा मी 5 मिनिटे गरम करून घेतलेला आहे. आता त्याच्यावर हे आप्पे पात्र ठेवूया आणि झाकण ठेवून 15 मिनिटे बेक करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. 15 मिनिट झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया.
आणि मी इथे एक टूथपिक घेतलेली आहे, ती या केकमध्ये घालून बघूया. बघा, टूथपिक अगदी क्लीन निघालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे केक काढून घेऊया. बघू शकता, हे मिनी केक छान फुगलेले आहेत. आता आपण हे गार करून घेऊया आणि नंतर काढून घेऊया. केक आता गार झालेले आहे. आता आपण काढूया. बघा, अगदी हाताने सुद्धा निघत आहेत आणि अगदी स्पॉन्जी झालेले आहेत. बघू शकता, अगदी सहज असे केक निघालेले आहेत आणि खायला तर हे खूपच अप्रतिम लागतात. बघू शकता, केक अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेले आहे. आता एक केक मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, मस्त अशी जाळी पडलेली आहे. अगदी विकत मिळतात त्याप्रमाणे सॉफ्ट असे केक झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे मिनी सॉफ्ट स्पॉन्जी केक नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.